दहावी शिकणाऱ्या मोबाईलचं गेमचं व्यसन जडलं. या व्यसनाच्या आहारी तो इतका गेला की त्याला इमारतीच्या चौदाव्या मजल्यावरून उडी मारण्याचा टास्क आला, जो त्यानं फॉलो केला. या त्या मुलाचा मृत्यू झालाय. ही धक्कादायक घटना पिंपरी चिंचवडच्या किवळे भागात घडली. सव्वीस जुलैची रात्री या मुलासाठी अखेरची ठरली. गेल्या सहा महिन्यांपासून हा मुलगा गेमच्या आहारी गेला होता. त्यानंतर तो स्वतःला बेडरूममध्ये तीन तीन तास कोंडून घेत असे. खोलीत एकटाच बडबड करत असायचा. आजवर घाबरणारा मुलगा थेट किचनमधील चाकूची मागणी करायला लागला होता. वेगवेगळे टास्क त्याला येऊ लागले होते, जे तो फॉलो करत गेला. हा बदल पाहून आई वडीलही चिंतेत होते. अतिवृष्टीमुळे पंचवीस जुलैला शाळेला सुट्टी होती. तोही दिवस त्यानं गेम खेळण्यातच घालवला. मग रात्री अनेक विनवण्या केल्यानंतर तो जेवणासाठी बाहेर पडला. मात्र जेवण केल्यावर पुन्हा तो खोलीतच जाऊन बसला. आई दुसऱ्या मुलाला ताप आल्यानं त्या चिंतेत होती. रात्री एक वाजता मुलाचा ताप काय उतरेना, त्यामुळे आई जागीच होती. त्याचवेळी सोसायटीच्या व्हॉट्सअपवर एक मुलगा जखमी अवस्थेत खाली पडला असा मेसेज आला. तो मेसेज मुलाच्या आईनं वाचला आणि तिला थोडी कुणकुण लागली. मग ती खोलीच्या दिशेने गेली. खोली आतून बंद होती. दुसरी चावी घेऊन खोली उघडली, पण मुलगा आत नव्हता. त्यानंतर धावाधाव करत ती जखमी अवस्थेत पडलेल्या मुलाजवळ पोहोचली. बघते तर काय, तो तिचाच मुलगा होता. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या पोटच्या लेकाला पाहून आईच्या पायाखालची जमीन सरकली. मुलाला उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. घरात गेममधील कोडिंगच्या भाषेत लिहिलेली अनेक कागदं आढळली. त्यावर घराचे स्केच होतं आणि गॅलरीतून जम्प कर असा टास्कही नमूद होता, जो त्यानं फॉलो करत चौदाव्या मजल्यावरून उडी घेत संपवला. मोबाईल गेमच्या आहारी गेलेल्या मुलांसाठी आणि त्याकडे कानाडोळा करणाऱ्या पालकांसाठी ही अतिशय चिंतेची बाब आहे. या घटनेतून ते धडा घेतील आणि अशी धक्कादायक घटनेची पुनरावृत्ती होणार नाही याची ते आत्ताच तातडीनं खबरदारी घेतील अशी अपेक्षा आहे. तसेच सरकारनं अशा गेमिंगवर कायमस्वरूपी बंदी आणावी अशी मागणीही आत्महत्या करणाऱ्या मुलाच्या आई वडिलांनी केली आहे.
हा गेम खेळायचा कधी मी पॅरेंटल लॉक पण लावलं होतं त्याला लॅपटॉपला जेव्हा नवीन दिला होता. तर आजकाल तुम्हाला माहिती आहे ना, काहीही होऊ शकतं. तुम्ही how to remove parental lock पोरं काढून टाकतात, त्याला काही एवढं विशेष नाही आहे. तसं त्यांनाही काढलं. ओके, आता मला माहिती आहे की ऑनलाईन क्लासेस कंटिन्यू राहत नाही, काही वेळापर्यंत राहतं. त्यानंतर मग आपल्याला असं वाटतं की आता पोरगं अभ्यास करत आहे, परंतु काय करत आहे हे नाही माहीत, अभ्यास करत आहे हे माहिती आहे. बरं, त्यानंतर आपल्याला बघितलं त्याच्या क्लासमधले बरेच त्याचे मित्रही असतात, मग सगळेच आहे तर मग अभ्यासच करत आहे, ग्रुप डिस्कशन करत आहे, बरंच काही काही असतं, आपल्याला असं वाटतं. आणि राहिली गोष्ट रिझल्टची, पॅरेंट मीटिंगमध्ये जाऊन मी टीचरला बोलायची, हे सगळं बघितलं, त्याचा रिझल्ट पण चांगला आहे, अभ्यासात पण चांगला आहे आणि थोडंफार खेळतो. मॅडम पण म्हणत होती थोडंफार खेळतो पण तुम्ही थोडं अटेन्शन द्या. आता अटेन्शन तर देतो ना, पण तुम्ही चोवीस तास नाही देऊ शकत, तुम्हाला खरोखर नाही कळत, कारण हे पोरं ना हिस्ट्री वगैरे सगळं उडून टाकतात आणि पर्सेंटेज, टेम्परेचर काय, टेम टेम टेम्पररी फाईल, हे सगळं सगळं तुम्ही ट्रेसच नाही करू शकत त्यांना काय बघितलं.
हं, हं.
इव्हन त्याचे स्वतःचे दोन जीमेल I D आहे हे मला आज कळलं. एक माहीत होतं, ते दुसरं नाव, त्याचं स्वतःचं नाव पण नाही. तर ह्या
नेमकं गेमिंगमध्ये काय टास्क तो बनवत होता? जे काही तुम्हाला वह्या आता सापडतायत त्याच्यावर दिसतं.
नाही, मला मला तर स्केचेस दिसत आहे. त्या स्केचेसवरून आम्ही आता जसं तर्कवितर्क करतोय की बा असं झालं असेल किंवा असं होऊ शकतं. आ आता त्यामध्ये दोन टीम लिहिलेल्या होत्या ना, पाच इकडं पाच इकडं, हे वर्सेस हे.
त्यांनी लिहिले पाच player, five players, five players, जेवढे स्केचेस काढले.
आता एवढं तर आपल्याला समजतं की हे सगळेजण खेळत होते. आता त्यामधले दोन असे स्क्रॅच झालेले आहेत. आता स्क्रॅच म्हणजे त्यातला माझा मुलगा असू शकतो ना, म्हणजे दोन तास पूर्ण केले असेल ना त्यांनी, काही होऊ शकतं ना, तुम्ही कसं म्हणू शकता. माझं फक्त म्हणणं आहे की जसं आता आपण म्हणतो की बऱ्याच, जसं ब्ल्यू वेल म्हणतो आपण, ब्ल्यू वेल आपण बॅन केला आहे, मोठं काम केलं आपण, तीन चार हजार पोरं मेल्यावर केलं ना, बरोबर ना? बरं, पण आता हे ब्ल्यू वेल सारखंच काहीतरी चालू आहे, जे आता मलाही एक्झॅक्टली माहीत नाही की तो गेम काय आहे, मला एक्झॅक्टली माहीत नाही. कोणी म्हणते लीफ लीग ऑफ लिजंड, कोणी म्हणते एक्स डी, कोणी कोणी अजून काय काय म्हणतं. आता एक्झॅक्टली काय आहे हे नाही माहीत ना.
शेवटच्या टास्कमध्ये पण जम्पचा उल्लेख आहे का?
नाही, त्या ते आता तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये मिळेल, कारण ते मला माझ माझाच रिपोर्ट मला देत नाही आहे, माझाच रिपोर्ट मला देत नाही आहे. त्यांना मी लॅपटॉपबद्दल विचारलं तर ते म्हणतात की आम्ही सायबर सिक्युरिटीला नाही देऊ शकत. का? कारण आमच्या काय प्रोसेस आहे. अरे प्रोसेस आहे तर तुम्ही कंप्लीट करा प्रोसेस आणि त्यांना द्या ना. मला माहिती आहे सगळ्यांची लिमिटेशन असतात. आता आपलं एवढं मोठं बॉर्डर सिक्युरिटी आहे, मिलिटरी आहे, मान्य आहे. आता मिलिटरीचं काम तर तुम्हाला नाही सांगणार ना, ते त्या ते करतात बरोबर, त्यांचं काम त्यांना द्या. तसंच हे लॅपटॉपचं तुम्हाला कळत नाही, तुम्ही पर पर कन्सर्न डिपार्टमेंटला द्या, क्राईम ब्रँचला द्या ना. त्यात काही तुमचं काही अपमान होत नाही, तुमचा खालीपणा होत नाही. तुम्हाला लॅपटॉप ओपन करता येत नाही, क्राईम ब्रँचला द्या, त्यांना ओपन करू द्या, कुठल्या कुठल्या साईट आहे त्यांना येऊ द्या ना. अरे काहीतरी डिग आउट करा, काहीतरी मुलं वाचल ना, त्यांचे आईवडील तुम्हाला दुवाच देणार, अजून काय.
तो सहा महिन्यांपासून त्याच्यात खूप म्हणजे चेंजेस आले. म्हणजे तो मी काही बोलली की तो मला असं एकदम अशी उत्तरं द्यायचा, म्हणजे खूप विचित्र वेनी तो आन्सर करायचा. म्हणजे हो तो कधी म्हणायचाच नाही, कंटिन्यू बॅडवर्ड्स यूज करायचा. मी त्याला जर त्याच्या हातातनं लॅपटॉप घेतला जरी तर तो म्हणजे अंगावर यायचा, असा म्हणजे ॲग्रेसिव्हली बिहेव करायला लागला तो खूप, इतका की म्हणजे त्याला लिमिटच नव्हती. म्हणजे आम्हाला भीती वाटायला लाग मला भीती, एक आई म्हणून मला त्याच्याजवळसुद्धा जायला भीती वाटायला लागली होती. पण मी तरी त्याला कितीही झालं तरी मी त्याला फार ओढण्याचा प्रयत्न केला त्यातून बाहेर. मी जबरदस्ती काढायची, पण तो इतका हे होता की माझा जोर नाही पुरायचा त्याच्यावर. तो ते सगळं वापस घेऊन घ्यायचा लॅपटॉप. त्यानंतर मधात त्याला म्हणजे तो असा नेहमी बिहेव करायचा की मी आगेला घाबरत नाही, मला नाईफ दे, मला कंटिन्यू कट करायचं. हे सगळे चेंजेस आले. जो पोरगा या सगळ्या गोष्टींना खूप म्हणजे खूपच जास्त घाबरायचा, तो एक स्टेअर पण स्टेअरनं चढता चालता चालता खाली बसून जायचा तो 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 स्टेअर्स पण सांभाळून उतरणारा पोरगा, त्यांनी हे स्टेप घेणं म्हणजे खूपच म्हणजे इमॅजिनेशनच्या वर आहे. मला मला फक्त एवढंच म्हणायचं आहे सगळ्यांना की जर हे गव्हर्मेंटचा दोष आहे, बाकी कोणाचाच नाही. कारण आपल्या या नेटवर्कमध्ये जर गव्हर्मेंट अशा साईट्स अलाउड करत्या मुलांपर्यंत पोहोचायला, आपली जन सगळं ऑनलाईन ॲक्सेस आहे, सगळं डिजिटलाइज्ड आहे. तर या जि डिजिटलाइजला पण तुम्ही सेक्युअर करा. तुम्ही इथे मुलांपर्यंत असं काही पोहोचूच देऊ नका, कारण त्या मुलांना काहीच कळत नाही. माझ्या मुलाला माहीत नव्हतं या फोर्टीन फ्लोअरवर उडी मारल्यावर त्याला काय पुढे होणार आहे. त्याच्या डोक्यात त्या गेमवाल्यांनी फक्त सुसाईड हा एंड टास्क ठेवलेला, पण त्याला ते माहीत नव्हतं की ते लागतं, ते दुखतं, हे त्याला माहीत नव्हतं. असं कुठल्याच आईसोबत होऊ न नये. त्याच्यामुळे मुलांपर्यंत तेवढंच पोहोचवा, हे गव्हर्मेंटची जबाबदारी आहे. सेफ साईट्स पोहोचवा, सेक्युअर्ड साईट्स पोहोचवा, असं कुठलं मुलांपर्यंत पोहोचू देऊ नका. व्ही पी एन जे आहे, व्ही पी एन ते ओपन नेटवर्क आहे. त्या नेटवर्कमधनं आज आपल्या मुलांपर्यंत कोणीही पोहोचू शकतं. आणि काही गेम्स आहे किंवा काही ॲनिमेशन सिरीज आहे, मला नव्हतं माहीत की ते ॲनिमेशन सिरीज फक्त व्ही पी एनवरच बघितल्या जातात. आज माझ्या मुलाचं झाल्यावर मला कळत आहे की तो ॲनिमेशन सिरीज आहेत त्या आपल्याला वाटतं कार्टून सिरीज आहेत, पण त्या सिरीज फक्त व्ही पी एनवरच बघितल्या जातात. का व्ही पी एनवरच बघितल्या जातात त्या? त्या ओपन नेटवर्क आहेत. त्या सिरीजमधनं कोण तुमच्या मुलापर्यंत कसं पोहोचतं तुम्हाला कळणार पण नाही. त्या लॅपटॉपवर कधी त्या सिरीजच्या मधात कोण येईल कळणार पण नाही. तर एवढंच म्हणणं आहे गव्हर्मेंटला, म्हणणं आहे माझं की माझ्या मुलासोबत झालं ते अजून इंडियात होऊ देऊ नका. सेक्युअर करा, सेक्युअर नेटवर्क प्रोव्हाइड करा या जनरेशनला, फक्त सेक्युअर नेटवर्क प्रोव्हाइड करा, बाकी काहीच नाही. दुसरा आर्य येणार नाही, पण दुसरा आर्य कोणाला बनू पण देऊ नका. एक आई पूर्ण संपते, एक आईजवळ काहीच उरत नाही, काहीच उरत नाही.